नमस्कार मित्र हो, मी Balkrishna Mukundrao Virdhe उर्फ कवी मुकुंदसुत आपल्यासाठी एक नवीन कविता घेऊ घेऊन आलोय. ही कविता पूर्णपणे विडंबनात्मक आहे आणि मूळ कवी जे या गीताचे या चालीवरचे जे मूळ कवी आहेत यांची क्षमा मागून मी हे काव्य आपल्यासाठी प्रकाशित किंवा म्हणत आहे, तो आपल्यासमोर सादर करत आहे. आपण हे मोठ्या मनाने याचा स्वीकार करावा. माझ्या ह्या कवितेचं किंवा माझ्या या गीताचं नाव आहे एक वार होता हृदयी. एक वार होता हृदयी भासे वज्रघात, संसारिक दुखणे माझे मांडतो पुढ्यात. एक वार होता हृदयी भासे वज्रघात, संसारिक दुखणे माझे मांडतो पुढ्यात. काकुळती येतसे जीव दप्तरी कामात, काकुळती येतसे जीव दप्तरी कामात. साहेबांचे वरती बोल घुमती कानात, साहेबांचे बोल वरती घुमती कानात. एक वार होता हृदयी होत भासे वज्रघात, संसारिक दुखणे माझे मांडतो पुढ्यात. समभाव ठेवून चाले माझी कसरत, समभाव ठेवून चाले माझी कसरत. उचापती करती चेले मम विरोधात, उचापती करती चेले मम विरोधात. एक वार होता हृदयी भासे वज्रघात, संसारिक दुखणे माझे मांडतो पुढ्यात. दिस येती दिस जाती पाहतो कॅलेंडरात, दिस येती दिस जाती पाहतो कॅलेंडरात. उसंत कधी मिळेल मजला या दृष्ट नोकरीत, उसंत कधी मिळेल मजला या दृष्ट नोकरीत. एक वार होता हृदयी भासे वज्रघात, संसारिक दुखणे माझे मांडतो पुढ्यात.
थकावट घालण्या जावे वाटे चौपाटीत, थकावट घालण्या जावे वाटे चौपाटीत, सासरचे दिव्य लटांबळ घरी कोलमडत, घरी कोलमडत. सासराचे दिव्य लटांबळ घरी कोलमडत, घरी कोलमडत. एक वार होता हृदयी भासे वज्रघात, संसारिक दुखणे माझे मांडतो पुढ्यात. जन्म मोठा घेऊन फसलो सर्व भावंडात, जन्म मोठा घेऊन फसलो सर्व भावंडात. बोल उलटे सुलटे पचवितो शैल्य हृदयात, शैल्य हृदयात. बोल उलटे पचवितो शैल्य हृदयात. एक वार होता हृदयी भासे वज्रघात, संसारिक दुखणे माझे मांडतो पुढ्यात. घरात झोप न येऊ देई पत्नी हो साक्षात, घरात झोप न येऊ देई पत्नी हो साक्षात. सहावारी साडी आणा मने माह पगारीत, सहावारी साडी आणा मने महापगारीत. एक वार होता हृदयी भासे वज्रघात, संसारिक दुखणे माझे मांडतो पुढ्यात. गीती गातो किती खावे अहो, गीती गातो किती खावे दंत मी ओठात, संसार थाटून लटका पडलो पेचात, पडलो पेचात. गीती गावे किती खावे, गीती गावे किती खावे दंत मी ओठात, संसार थाटून लटका पडलो पेचात, पडलो पेचात, पडलो पेचात. एक वार होता हृदयी भासे वज्रघात, सांसारिक दुखणे माझे मांडतो पुढ्यात, मांडतो पुढ्यात, मांडतो पुढ्यात, मांडतो तुमच्या पुढ्यात.
नमस्कार मित्रांनो, आजचं हे काव्य तुम्हाला कसं वाटलं याची प्रतिक्रिया द्या यूट्यूबवर आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रांना ही कविता, हे काव्य शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो, माझ्या ह्या कवितेला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं म्हणजे तुमचं मत व्यक्त करणं असं मी समजतो. तेव्हा भेटू पुन्हा एकदा पुढील काव्यामध्ये, तोपर्यंत नमस्कार.